स्थानिक श्री गजानन महाराज प्रगट दिन समितीच्या वतीनं शेगाव निवासी संत गजानन महाराज यांच्या प्रगट दिनी निमित्तानं रविवारी भरगच्च विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. शहरातील श्री गणेश मंदिरात सकाळी 7 वाजता श्रींचा शाश्वत अभिषेक पार पडलाय. त्यानंतर 9 वाजता टाळ मृदंगाच्या गजरात गणेश मंदिर परिसरातून श्रींच्या पालखी आणि शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. दुपारी 12 वाजता पालखी समारोप, महाआरती व कालाप्रसाद झालाय. दुपारी 4 वाजता श्री संत गजानन महाराज प्रगट दिन कीर्तनाचा कार्यक्रम नागपूरचे कीर्तनकार हरिभक्तपरायण दिगंबर बुवा नाईक सादर करण्यात आलाय. सायंकाळी 7 वाजता श्रीची महाआरती आणि महाप्रसादाचं वितरण करण्यात आलं. यानंतर रात्री 8 वाजता सुश्री संगीत मंच वर्धाद्वारा प्रस्तुत गीत गजानन हा भक्तिमय गाण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सादर करते अरविंद बटाले, विजय चांदेकर, आदित्य खंडारे, विशाल शेंडे, प्रवीण पायघण यांनी सादर केलाय. आयोजित कार्यक्रमात शहरातील गजानन महाराज भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. श्री संत गजानन महाराज प्रगट दिन समितीच्या वतीनं करण्यात आले. याकरिता गणेश मंदिराचे पुजारी श्री शुक्ला महाराज, जगदीश बोरकुटे, रामेश्वर घंगारे, यशवंत बडवाईक, गजू रोडे, संजय तडस, जयंता बडवाईक, रवी मुंदडा, परीक्षित पेटकर, डॉक्टर लीलाधर पालिवाल, ओमप्रकाश राठी, रामभाऊ सोनटक्के, गुलू भन्साली, पमू चव्हाण आणि गावकऱ्यांनी सहकार्य केले.
आज श्री गणेश मंदिर सिंदी रेल्वे येथे गजानन महाराजांचा 146वा प्रकटोत्सव साजरा करण्यात येत आहे. त्या प्रित्यर्थ मंदिरामध्ये सकाळी अभिषेक, त्यानंतर पालखी नगर प्रदक्षिणा आणि त्यानंतर नागपूर येथील प्रख्यात कीर्तनकार श्री दिगंबर बुवा नाईक यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महाप्रसादाचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे आणि ज्याप्रमाणे गजानन महाराजांचा जो प्रिय प्रसाद आहे त्या प्रसादाचं वितरण भक्तांमध्ये होत आहे आणि रात्री गजानन महाराजांच्या लीलांवर आधारित गीत गजानन ही संगीतमय प्रस्तुती होणार आहे. या कार्यक्रमामध्ये या श्री गणेश मंदिर कमिटीचे अध्यक्ष दिलीप बाबू अग्रवाल, सचिव श्री तोटे, अन्य आमचे विश्वस्त डॉक्टर पालिवाल, ओमप्रकाश जिराठी, आमच्या कमिटीतील गंगारे, तसंच या मंदिराचे पुजारी श्री रामप्रसादजी शुक्ला महाराज आणि आजचे कार्यक्रमाचं मुख्य वैशिष्ट्य श्री दिगंबर बुवा नाईक या सर्वांच्या अथक परिश्रमाने हा 146वा प्रकटोत्सव फार चांगल्या प्रमाणात पार पडतो आहे, याचा आनंद आहे.
पुढे या मंदिरामध्ये श्री गजानन महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून त्याचाही एक भव्य कार्यक्रम होणार आहे. याचं कारण या गावाला गजानन महाराजांचा 19 जानेवारी 1909 रोजी परिसस्पर्श झालेला आहे आणि हे त्या दृष्टीनं महत्त्वाचं असल्याकारणाने महाराजांची उपासना करणं हे आमचं कर्तव्य आहे, आमची श्रद्धा आहे, आमची भक्ती आहे आणि महाराजांची कृपा आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.